त्याचाही त्यांनी मला मागणी पत्र दिलं की अजित पवार पालकमंत्री म्हणून तुम्ही आम्हाला या या गोष्टी त्या ठिकाणी द्या. आणि आजच्याच मीटिंगमध्ये आम्ही त्यांना साधारण सोळा कोटी रुपये हे त्यांच्या वेगवेगळ्या महत्वाच्या कामांच्या करता, त्याच्यात वाहनं आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक इन्फ्रास्ट्रक्चर उभ्या करण्याच्या बाबी आहेत, त्या प्रकारे तो कागद आहे त्यांनी दिलेला. त्या पद्धतीनं त्यांनाही मी सांगितलं की त्यांना अधिक पैसे पाहिजेत, परंतु ते काही पैसे आम्हाला राज्य पातळीवर द्यावे लागतील, मात्र जिल्हा पातळीवरच्या बाबतीतले काही निर्णय मात्र आजच्या या बैठकीच्या निमित्तानं आम्ही त्याला मान्यता दिलेली आहे.
सुरू आहे, सुरू आहे, वरती मीटिंग सुरू आहे. या या, सुरू आहे, लगेच या.
त्याचबरोबर अंगणवाड्याच्या बद्दल पण आम्ही जरा काही वर्षाचा कार्यक्रम घेतो आणि त्या फार खराब अंगणवाड्या आहेत, त्या ए बी सी डी करून वर्गवारी, त्याच्यात डी वाल्या पहिल्या घ्यायच्या, नंतर सी वाल्या घ्यायच्या, असं करत करत तोही एक कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं राबवायचा आणि त्यालाही निधीची उपलब्धता ही उपलब्ध करून द्यायची, हा पण निर्णय आम्ही या चर्चेच्या निमित्तानं घेतलेला आहे. त्याच्यामध्ये साधारण आमच्या दिवाळी नवीन घरकुलात उपक्रमाचा शुभारंभ पंच्याहत्तर हजार घरं अशा पद्धतीनं देण्याचं आमचं नियोजन आहे. त्याचं आम्ही आज इथं अनावरण केलं. पंकजाताई होत्या, मी होतो, बाकीचे सगळे आमचे लोकप्रतिनिधी होते. आणि ते प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घरात स्वप्न असतात, त्याच्यामध्ये जागाचा प्रश्न आहे. कलेक्टरांना सूचना दिलेल्या आहेत की जिथं गायरानाच्या जागा असतील त्या गायरानाच्या जागा जे भूमिहीन आहे त्यांना गायरानाची जागा त्यांच्या घराच्या पुरती अलॉट करायची, आणि तसा निर्णय राज्य स्तरावरच झालेला आहे. तशा प्रकारचे आदेश देखील काढण्यात आलेले आहेत. त्याची अंमलबजावणी जे भूमिहीन आहेत त्यांना करायला जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. त्याचबरोबर अधिष्ठाता स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंबाजोगाई, त्याला ह्या जूनमध्ये पन्नास वर्ष होतात. डीननी पण त्यांना जे काही सांगायचं ते सांगितलं, आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी पण सांगायचं ते सांगितलं आणि लोकप्रतिनिधींनी पण काही गोष्टी सांगितल्या. ओपीडीची संख्या मोठी आहे, जवळपास चार जिल्ह्यातले लोक जवळपासचे तिथं पेशंट म्हणून येत असतात, गोरगरीब गरीब कुटुंबातलेही लोक असतात आणि त्याच्यामुळे तिथं काही अनेक बाबीची पूर्तता करणं गरजेचं आहे. मी पन्नास वर्ष पूर्ण झाल्याचं निमित्त करून मी त्याला कसा निधी द्यायचा ते मी आणि माझ्या सचिवांनी ठरवलेलं आहे आणि त्या प्रकारे तेही काम हे चांगल्या पद्धतीनं मार्गी लावायचं आम्ही आज ठरवलंय. प्रकल्प संचालक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आपल्या बीड जिल्ह्यातून.
खूप मोठ्या प्रमाणावर राष्ट्रीय महामार्ग जातात. आता बाहेरनं काही रिंग रोड केलेला असल्यामुळं, बायपास केलेला असल्यामुळं शहरामधली कामं ते एकदा करून देतात, नंतर तुमचं तुम्हाला करा असं शासनाला सांगतात. ही गोष्ट आपल्या शहराच्या बाबतीमध्ये पण घडलेली आहे. तिथं स्टॉर्म वॉटर जाण्याच्या करता ड्रेनेजची व्यवस्था करणं गरजेचं आहे. त्याची पण साधक बाधक चर्चा त्या ठिकाणी झाली. काही बाबतीमध्ये मला त्या खात्याचे केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांना पण पत्र द्यावं लागणार आहे आणि तशा पद्धतीनं पत्र देतो. आज सगळ्या मिटिंगचा आढावा मला घेता आला नाही, कारण आता पाच वाजून गेल्यामुळं. त्याकरता मी गडकरी साहेबांना जे काही अडचणी होत्या ते त्यांना देणार आहे आणि त्यांच्याकडनं त्या सोडून घेणार आहे. पुढच्या वेळेस शेलार म्हणून वरिष्ठ अधिकारी नॅशनल हायवेचे, त्यांनाही मी बोलवणार आहे. आज काही रेल्वेची कामं करत असताना एकशे बत्तीस बाय तेहतीसचा सबस्टेशनचा प्रश्न होता, तो लगेचच आम्ही महापारेषणचे सीएमडी संजीव कुमार यांना सांगून सोडवला. त्यांचा पुन्हा रिप्लाय आला की दादा हा प्रश्न मी गतीनं मार्गी त्या ठिकाणी लावून देतो, जेणेकरून मला बीडवरून आपल्या मुंबईला लवकरात लवकर रेल्वे त्या ठिकाणी सुरू करायची आणि बाकीची कामं पण गतीनं पूर्ण करण्याच्या करता रेल्वे खात्याला, त्यांच्या अधिकाऱ्यांना आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरांना पण फास्ट काम करायला भाग पाडायचंय. एकंदरीतच जिल्हाधिकाऱ्यांनी सॉरी जिल्हा पोलीस प्रमुखांनी दैनंदिन कामकाजाकरता त्यांना पन्नास झेरॉक्स मशीन, तांत्रिक मान्यता, प्राप्त अशा प्रशासकीय मान्यता याकरता एक कोटी बावीस लाख रुपये मागितलेले. संगणक त्यांना एकशे तीस घ्यायचे, संगणक ड्रोन दहा घ्यायचे, बॉडी वॉर्म कॅमेरे पन्नास घ्यायचे, लॅपटॉप पस्तीस घ्यायचे, प्रिंटर एक दीडशे घ्यायचे, एलईडी स्क्रीन हे पाच घ्यायचे, जीपीएस एक नऊशे एकशे तीस घ्यायचे, त्याला तांत्रिक मान्यता दिलेली आहे. आणि त्यामध्ये साधारण पाच कोटी सत्तेचाळीस लाख रुपये त्यांची गरज आहे. जिल्ह्यातून वाहनं ही त्यांना काही घ्यायची, त्या वाहनाला पण निधी मागितलेला आहे, तोही द्यायचा आम्ही ठरवलेला आहे. अशा पद्धतीनं एकूण सोळा कोटी रुपये द्यायचं हे ठरवलेलं आहे. पोलीस विभागाची बांधकामं वगैरे हे आम्ही त्यांचं गृह एक हाऊसिंगचं हे काढलेलं आहे, त्याच्यामध्ये मंडळ काढलेलं महामंडळ, त्यांच्याकडनं आपण ते करून घेणार आहे, कारण त्याला डायरेक्ट राज्य सरकारचा निधी तिथं असतो. पुढच्या वेळेस मी येईन त्यावेळेस तीर्थक्षेत्र विकास आराखडा, त्याच्यामध्ये उद्यान विकास, सी एस आर मधलं काही उद्यान आपण घेऊ पाहतोय, त्याच्यामध्ये बाकीच्या पण परळी तीर्थक्षेत्र विकास आराखडा, गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महामंडळ मार्फत मुलामुलींच्यासाठी आपण वसतिगृह करायचा निर्णय घेतलेला आहे. ते पहिले प्रत्येक ताल विधानसभा मतदारसंघामध्ये एक एक ताबडतोब त्याला जागा द्यायला कलेक्टरांना सांगितलेलं आहे आणि ते काम आता आपण सुरू करतोय. त्याच्या संदर्भातले पण आजच्या बैठकीमध्ये निर्णय हे झालेले आहेत. एकंदरीतच मी या जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यापासून डीपीसीला पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपये पंचवीस सव्वीसला देऊ शकलो, जे आजपर्यंत एवढी मोठी रक्कम कधी बीडकरांना मिळाली नव्हती. पशुवैद्यकीय महाविद्यालय परळीच्यासाठी सहाशे पस्तीस कोटी रुपयाची मंजुरी मी दिली सरकारच्या वतीनं. सिंचनासाठी कोल्हापूर बॅरेज काल दोन सुरेश धसांच्या मतदारसंघात, एक विजयसिंह पंडितांच्या मतदारसंघात, त्याला एकोणसाठ कोटीची कालच मान्यता दिलेली आहे. पूर्वीच्या केटीवेरचं रूपांतर बॅरेजमध्ये असं ते आहे की त्याच्यातला पाणी साठा वाढतो आणि लोकांना शेतीला जास्त पाणी उपलब्ध होतं. जिल्हा परिषद आम्ही देण्याचं काम हे केलेलं आहे. ही पण बाब मला तुमच्या.